नमस्कार, माझ्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि पौष्टिक अशी तांदळाची खीर. तर ही खीर बनवण्यासाठी मी इथे काही तांदूळ स्वच्छ करून घेतलेले आहेत, ते आता मी 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर हे धुतलेले तांदूळ आता कढईमध्ये टाकून आपल्याला ते गुलाबीसर होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजल्यामुळे खिरीला एक खमंगपणा येतो, स्वादिष्टपणा येतो, चविष्टपणा येतो, त्यामुळे ते भाजूनच घ्यायचे आहेत. पहा, तांदूळ भाजत आलेले आहेत, त्याचा रंगही बदलत आहे. आता गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स, खोबरे आणि थोडीशी विलायची टाकून याचं बारीक कूट करायचं आहे. पहा, इथे कूट केलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे भाजून घेतलेले तांदूळ आहेत ते कुटून घ्यायचे आहेत. पहा, इथे तांदळाची पावडर आता केलेली आहे. आता आपण खीर बनवायला घेऊया. एका पातेल्यामध्ये साधारणपणे 2 चमचे तूप मी इथे टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त ते वापरू शकता. तूप चांगलं गरम झाल्यावर आपण जे ड्रायफ्रूट्स आणि खोबरे कुटून घेतलं होतं ते आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. आता हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरे याचं कूट चांगलं परतून घेतल्यानंतर आपण जी तांदळाची पावडर करून घेतलेली आहे ती थोडीशीच आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे, कारण या खिरीसाठी ही तांदळाची पावडर खूप कमी लागते. जास्त जर टाकली तर खीर घट्ट होते, त्यामुळे ती बेतानेच टाकायची आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट कमी गॅस करून त्याला शिजवायचं आहे. आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात खीर बनवायची आहे तेवढे दूध टाकून ही खीर 5 ते 7 मिनिट कमी गॅस करून शिजू द्यायची आहे. आणि खीर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे आणि पुन्हा 2-3 मिनिट तिला कमी गॅस करून शिजवायचं आहे. आणि ही खीर शिजवताना उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण ती पटकन उतू जाते. तर अशी ही पौष्टिक चविष्ट खीर तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे खीर बनवता हेही कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.